सगळ्यांना नमस्कार. पत्रकार मित्रांना, आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन ह्यासाठी केलेलं आहे की नवी मुंबईमध्ये जी अनधिकृत बांधकामं वाढतात त्याला आळा बसावा म्हणून सिडको जे अनधिकृत बांधकाम नियंत्रण कक्ष आहे त्यांच्याकडून रजिस्ट्रार ऑफिस यांना काही दिवसापूर्वी पत्र दिलं होतं की अनधिकृत बांधकामं जी केलेली आहेत त्याच्यामधले जे सदनिका आहेत, घरं आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन करू नये असं त्यांनी सक्त त्यांना पत्र दिलं होतं. त्या पत्रावरती रजिस्टर ऑफिस यांनी त्यांचे जे 12 कार्यालय आहे ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांना सगळ्याला एक सर्क्युलर काढलं की अशा अशा कारणामुळं हे रजिस्ट्रेशन हस्तांतरित किंवा नवीन दस्तनोंदणी करू नका. तरीसुद्धा 6/12/2024 रोजी मीरा भाईंदर येथे 102 दस्तनोंदणी झाली. याची पत्रकार परिषद आम्ही घेतली होती मराठा आघाडीच्या वतीने. ती पत्रकार परिषद घेऊन सातत्याने पाठपुरावा केला. आपल्याचमुळे आणि प्रसारमाध्यमांमुळे आणि आमच्या पाठपुरावामुळे दिनांक 6/5/2025 रोजी ज्या व्यक्तीने युनुस सिद्दीकी आहेत त्यांनी जे दस्तनोंदणी 102 केलं होतं, आपल्या पाठपुराव्यामुळे आणि तुमच्या प्रसिद्धी माध्यमांच्यामुळे त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं आहे. त्याचा आदेशही आपल्याकडं आलेला आहे. हे नुकतंच प्रकरण होऊन आत्ता 18 तारखेला ह्या महिन्याच्या 18 तारीख ते 18 तारीख ते 28 जून 2025 रोजी कोपरखैरणे इथे दस्तनोंदणी कार्यालय क्रमांक 8 येथे 500 ते 600 दस्तनोंदणी अशाच अनधिकृत इमारतीमधील घरांची दस्तनोंदणी झालेली आहे. म्हणजे एका अधिकाऱ्याला निलंबित केलं तरीसुद्धा ह्या इथल्या एजंटला किंवा इथे कोणते दलाल आहेत त्यांना अजिबात भीती नाही आणि हा मनमानी कारभार चाललेला आहे. याला पायबंद घालण्यासाठी ही आजची प्रेस घेतलेली आहे. एक दस्तनोंदणी करण्यासाठी संबंधित दलाल, संबंधित अधिकारी 80,000 रुपये एका दस्तनोंदणीमागं घेतात. आत्तापर्यंत 500 ते 600 18 जून 2025 ते 28/6/2025 ह्या दरम्यान एवढे दस्तनोंदणी झालेले आहे. याची इन्क्वायरी व्हावी म्हणून आम्ही काल रजिस्टर ऑफिस इथे ठाणा त्यांच्या मेन ऑफिसला जाऊन Republican Party of India Maratha आघाडीच्या वतीने आम्ही तक्रार केलेली आहे. मी महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे मराठा आघाडीचा. माझे नवी मुंबईचे अध्यक्ष आहे दत्तात्रय निंबाळकर, वाशी विभाग अध्यक्ष आहे मराठा आघाडीचे चंदू पाटील आणि आमचे मेन बेसिकचे म्हणजे आहेत आयुब खान, हे आम्ही सगळे सोबत होतो. त्यांना तक्रार केलेली आहे. त्यांनी सांगितलं याच्यावरती पुन्हा आपण चौकशी करू आणि झालेले दस्त नोंदणी रद्द करू आणि संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करू आणि हा मनमानी कारभार थांबवू असं त्यांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे. तर आता याच्या पाठीमागं कोण आहे, कोण माणूस आहे याचा आमचा शोध चालू आहे. तपासाअंती ती गोष्ट बाहेर येईलच, पण तूर्त ही घटना घडली म्हणून आपल्यासमोर मांडावी, जनसामान्यापर्यंत ही गोष्ट जावी म्हणून यासाठी ही आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे.
कोणावर आपला संशय आहे का?
संशय आमचा कोणावरती तसा नाही आहे, पण असं म्हटलं जातं की इथल्या सत्ताधाऱ्यांच्यामुळेच ते दस्तनोंदणी झालेलं आहे. कारण एकसाथ एवढे 500 ते 600 एवढ्या कमी दरम्यान होऊ शकत नाही. दस्तनोंदणी जर करायची तर सर्वसामान्यांची ओपनमध्ये झाली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. मग फक्त ठराविक 4-5 लोकच का करतात? मी माझ्या तक्रार अर्जामध्ये अजेश दामले याचं नाव घेतलेलं आहे, कारण मागं त्यांनी आमच्याकडे तक्रार केली होती की 102 जे दस्तनोंदणीचा प्रकार आहे तो त्यांनीच आम्हाला सांगितला होता आणि त्यांनीच आता कुणाला तरी हाताशी धरून हे सगळं प्रकार घडवलेला आहे असं मला वाटतंय, असं माझ्याकडं प्राथमिक माहिती आहे. आता त्या अजेश दामलेला कुणाचा पाठिंबा आहे अजून माहीत नाही, ते काही दिवसामध्ये कळेल आपल्याला. सध्या अजून त्यांना पत्र लिहिले नाही, तर रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत बावनकुळे साहेब, त्यांना आपण पत्र देणार आहेत. याचा सगळा झालेला, आता ही झालेली प्रेस, आलेल्या बातम्या हे सगळं कटिंग वगैरे सगळं करून कात्रण वगैरे देऊन हे आम्ही मंत्री महोदयांना देणार आहे. त्याच्यानंतर मग CMला भेटायचं की नाही भेटायचं, मंत्री महोदय आदरणीय आठवले साहेब यांच्याशी चर्चा करून पुढील मग रणनीती आम्ही ठरवणार आहे.
पण ह्यामध्ये किती कुटुंब अडचणीत आले असतील ह्यामुळे?
अडचणीत आलं नाही, अडचणीत आणलं आहे त्या लोकांना. 500 ते 600 डॉक्युमेंट्स केले म्हणजे 1000 लोकं तरी असतील माझ्या मताने. त्याच्यामध्ये लोकांचं एवढं मोठं नुकसान आहे, 80-80 हजार रुपये घेतात. तर आमचं म्हणणं आहे की ओपनमध्ये करा ना, तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, आपलं रजिस्ट्रेशनला काय थांबवायचंही नाही. सिडकोकडून परवानगी घ्या, महानगरपालिकेकडून परवानगी घ्या आणि सर्वसामान्य माणसाला ओपन रजिस्ट्रेशन करा. जो मुद्रांक शुल्क जे भेटतं आहे गव्हर्नमेंटला, रेव्हेन्यू भेटतं आहे, चांगली गोष्ट आहे. पण असं चोरून लपून आणि 80-80 हजार रुपये ब्लॅकनी घेऊन जर होत असेल तर सर्वसामान्याची फसवणूकच होते ना. त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि हे अनधिकृत बांधकाम होतात ती थांबू शकत नाहीत. मग
तर जसा एक स्टॅम्प घोटाळा एक झाला होता.
तसा एक घोटाळा आहे का यामध्ये?
हा मोठा स्कॅम, त्याप्रमाणेच हा मोठा स्कॅम्प आहे. 500-600 डॉक्युमेंट म्हणजे कमी नाहीत. एकाचे 80,000 मल्टिप्लाय जर केले तर करोडोच्या ह्याच्यामध्ये होत आहे आणि ते कालांतराने सगळं व्यवस्थित माहिती पडेल. कोपरखैरणे MIDCमध्ये दस्त नोंदणी कार्यालय क्रमांक 8 याच्यामध्ये 18 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत दस्त नोंदणी 500 ते 600 अनधिकृत बांधकाम केलेल्या इमारतीमधील घरांची दस्त नोंदणी झालेली आहे. याच्या पाठीमागं मोठं राजकीय षडयंत्र आहे, राजकीय दबाव आहे. सत्ताधाऱ्यांना धरून ही गोष्ट केलेली आहे. एक दस्त नोंदणी करण्यासाठी 80,000 रुपये घेतात, हे आम्हाला मान्य वाटत नाही. जर दस्त नोंदणी करायची असेल तर सर्वसामान्यांची ओपनमध्ये दस्त नोंदणी सगळे झालं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे. आता ही जी दस्त नोंदणी जी झालेली आहे ती कोपरखैरण्यात झालेली आहे आणि याच्या पाठीमागं कोणत्या तरी राजकीय नेत्याचा हात आहे, पण एक्झॅक्टली आम्हाला ती गोष्ट माहीत नाही पडली. पण जेव्हा आता तपास चालू होईल, त्यांची कमिटी बनवणार आहे, ते साहेब बोलले की त्याच्यामध्ये सगळं माहिती पडेल की याच्या पाठीमागं कोण आहे. आता एक्झॅक्टली आता आपण कुणाचं सध्या नाव घेऊ शकत नाही त्याच्यामध्ये.
अनधिकृत दस्तनोंदणी म्हणजे नेमकं काय करा, काय अनधिकृत, काय गैरमार्गाने
म्हणजे की एक यांचा हे आहे, मागं मी तुम्हाला सांगितलं की सिडकोनी
हायकोर्टाचा पण आदेश आहे.
चष्मा कुठे, हायकोर्टमध्ये एक पिटिशन दाखल आहे. त्या पिटिशननी दाखल आहे की अनधिकृत बांधकाम होतात आणि त्यांनी कोर्टाने इकडं आदेश दिले होते सिडकोला आणि महानगरपालिकेला की अनधिकृत बांधकाम जे विना परवाना जे अनधिकृत बांधकामं बांधतात बिल्डिंगा, तर त्यांना आळा बसावा. त्यासाठी डॉक्टर जगन्नाथ विरकर, अप्पर जिल्हाधिकारी तथा मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे नवी मुंबई यांनी 29/10/2024ला एक पत्र दिलं. यांना सहदुय्यम निबंधक वर्ग 2 यांना सांगितलं की अशा प्रकारचे दस्त नोंदणी करू नका असं आणि कोर्टाचा अवमान करू नका. त्यांनी त्याच्यामध्ये लास्ट सांगितलं, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असं त्यांनी पत्र दिलं. त्या पत्राच्या नंतर सहदुय्यम निबंधक वर्ग 2 यांनी त्यांच्या सर्व कार्यालयाला असे आदेश दिलेत की ह्या नियमाचं तंतोतंत पालन करावं असं त्यांनी आदेश दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही ठामपणे सांगतो की दस्तनोंदणी झाली नाही पाहिजे. मग तरीसुद्धा त्यांच्याच कार्यालयामध्ये दस्तनोंदणी होते याची मोठी खंत वाटते.
या बोगस दस्तनोंदणीवरून सर्वसामान्य लोकांनी खरेदी केली त्यांना कशा प्रकारे त्यांना पुढे भविष्यात कोणत्याला त्यांना काय म्हणतात ते सामोरं जावं लागणार आहे, कशा प्रकारचं काय आहे?
आता ही जर दस्त नोंदणी रद्द झाली तर जी बांधलेली घरं आहेत ती घरं पण तुटली जातील, सर्वसामान्य लोक रस्त्यावरती येतील. म्हणून सरकारने ज्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. जी अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना नियमित करा, त्यांच्याकडून काय रेव्हेन्यू पैसे तो घ्या, त्यांना बांधकाम परवानगी द्या आणि पुढं जी अनधिकृत बांधकाम होतात ती बांधून देऊ नका. महानगरपालिकेने गावठाण हद्द निश्चित केली पाहिजे, त्याच्यावरती काहीतरी केले पाहिजे. कोणताही तोडगा न काढता असं चोरी चोरी चुपके अशा ज्या गोष्टी करतात ह्या थांबल्या पाहिजेत आणि सर्वसामान्यांची फसवणूक जी होत आहे ती थांबली पाहिजे.
जे 500 ते 600 दस्तनोंदणी आपण म्हणताय झाली दस्तनोंदणी बांधकामी, या संदर्भात आपण कुठे तक्रार दिलेली आहे आणि येत्या काळामध्ये कशा प्रकारचं आंदोलन आपण या विरोधात उभारणार आहात?
आता जी आम्ही तक्रार केलेली आहे दुय्यम निबंधक वर्ग 2 जे मेन ठाण्याला त्यांचं ऑफिस आहे त्यांच्याकडे आम्ही काल 30/6/2025 रोजी तक्रार केलेली आहे आणि त्यांना सांगितलं आहे की आम्ही याच्यावरती तात्काळ कारवाई करा, एक समिती नेमा आणि याची पूर्ण चौकशी करा. येणाऱ्या ते बोले 8-10 दिवसामध्ये आम्ही सगळं पाहून तुम्हाला सांगतो. एक आम्ही 8 दिवस पाहू, 8 दिवसांनी जर नाही झालं तर आम्ही याची CID मार्फत चौकशी करण्याची आम्ही मागणी करणार आहे. आंदोलन तर लगेच करणार नाही, या सगळ्या प्राथमिक ज्या चौकशा आहेत ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्या पूर्ण झाल्याच्या नंतरच मग आपण आंदोलनाचा इशारा आपण देणार आहे.
या अगोदरही आपण 102 दस्तनोंदणीचा मीरा भाईंदरमध्ये प्रकरण उघड केलं होतं. असं असतानाही अधिकारीची कशी हिंमत होते अशा प्रकारचे दस्तनोंदणी? काय होता पहिल्याचा प्रकार आणि आता काय प्रकार?
याआधी मीरा भाईंदरला 6/12/2024 रोजी 102 दस्त नोंदणी झाली होती. त्याच्या विरोधात आम्ही अशाच प्रकारे प्रेस घेतली होती, तक्रारी केल्या होत्या, प्रसारमाध्यमांच्या समोर हे सगळा विषय मांडला आणि आपण सगळ्यांनी तो विषय लावून धरला आणि आमचाही पाठपुरावा कंटिन्यू होता. हे केल्याच्यानंतर त्यांनी जे दस्तनोंदणी 102 केली होती त्यांना संबंधित अधिकाऱ्याला त्या कार्यालयाकडून निलंबित केलेला आहे असा त्यांनी आम्हाला आदेश पण दिलेला आहे आणि तो आदेश 6/5/2025 रोजी काढलेला आहे. हा प्रकार घडूनसुद्धा यांना कुठलीही भीती वाटत नाही आणि पुन्हा हा प्रकार कोपरखैरणे रजिस्टर क्रमांक 8 या कार्यालयामध्ये 500 ते 600 दस्त नोंदणी अशाच प्रकारे झाली आहे. त्या संबंधित अधिकाऱ्याला तिथून तात्काळ बदली केली पाहिजे, त्यांना निलंबित केलेलं पाहिजे आणि झाल्या प्रकारची पूर्णपणे शहानिशा करून चौकशी करून संबंधितावरती कारवाई करा आणि जे एजंट आहेत त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हे एवढं सगळं प्रकरण घडत असताना अधिकाऱ्यांची डेअरिंग होते, याचा अर्थ त्यांना कोणताही राजकीय वरदहस्त आहे, यांचा मेन बॉस कोण आहे, काय वाटतं आपल्याला?
आता यांच्यावरती राजकीय वरदहस्त असल्याशिवाय ते एवढं ते कोणी करू शकत नाही. पण आता एवढं मला माहिती आहे की मी ज्याचं नाव घेतो अजेश दामले हे एका मोठ्या इमारतीमध्ये राहतात. त्या इमारतीचं नाव आहे बालाजी गार्डन. त्या इमारतीमध्ये ते राहिला आहेत. आता मी तर कुणाचं नाव घेऊ शकत नाही की त्यांना कोण पाठिंबा देतं आहे, पण तिथून कोणतरी त्यांना मदत करू शकतं असं मला वाटतं आहे.
बरं, ह्यामध्ये ठाण्यातला आहे, मुंबईतला आहे, असं कोण आहे त्यांना पाठवलं
नाही, असं आता सांगू शकत नाही. जेव्हा माहिती पडेल तेव्हा आपण बोलू शकतो कोणी कोण आहे, पण कोणतरी त्यांच्या पाठी असल्याशिवाय एवढं तर कोण करणार नाही.
की पुण्यातला आहे?